जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज मी आलोय लोणावळ्यामध्ये. मित्रांनो, लोणावळ्यामध्ये बरेच असे किल्ले आहेत. त्यातला एक असाच किल्ला कोराईगड किल्ला. कोराईगड किल्ला हा पुणे जिल्ह्यात लोणावळा येथे आहे. जवळचं रेल्वे स्टेशन हे लोणावळा करून आहे. लोणावळ्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर मुळशी तालुका येथे हा किल्ला आहे. पायथ्याचं गाव म्हणजे पेठ शहापूर. कोराईगडाची चढाई ही साधी आणि सोपी आहे. मित्रांनो, ह्या कोराईगड किल्ल्याची उंची तीन हजार पन्नास फूट एवढी आहे. आपण जर आपल्या फॅमिलीसोबत किंवा मुलांसोबत यायचं असेल तर इथे येऊ शकतो. येथे चुकण्यासारखा वाटा नाही. मित्रांनो, ह्या किल्ल्यावर चढण्यासाठी एक तास हा भरपूर आहे. ह्या किल्ल्याची तटबंदी आणि प्रवेशद्वार आजही चांगल्या स्थितीत आहे. मित्रांनो, कोराईगड किल्ल्याला जर आपणास यायचं असेल तर इथे पावसाळ्यात या. इथे पावसाळ्यात वातावरण हे भन्नाट असतं. किल्ल्यावर असलेल्या महादेवाच्या मंदिरात अशा चार तोफा आपणास नजरेस पडतात. मित्रांनो, कोराईगड किल्ल्याला मी दुसऱ्यांदा भेट देतोय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये हा किल्ला स्वराज्यात समाविष्ट केला होता. मित्रांनो, कोराईगड किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे ह्या किल्ल्यावर असलेलं देवीचं मंदिर, दोन तलाव, तसेच तटबंदी आणि काही तोफा येथे आपल्याला बघायला भेटतात. तटबंदीवरून एक वाट आपल्याला बुरुजाकडे घेऊन जाते. मित्रांनो, ह्या किल्ल्यावर अशी कातलात कोरलेले काही खोदीव टाके आहेत. ह्या टाक्यांचा वापर त्यावेळी कशासाठी केला असेल काही कल्पना नाही. ह्या टाक्यांच्या पुढे एक भली मोठी तोफी आपल्याला दिसेल. ह्याच तोफेच्या थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला कोराई देवीचं मंदिर दिसेल. ह्या मंदिरात बरीच जागा होती. ह्या मंदिरात दोन पार्टिशन होते, एक म्हणजे हॉल आणि दुसरं म्हणजे देवीचा गाभारा. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो, ह्या कोराईगड किल्ल्याच्या बाजूलाच तिकोना किल्ला, तुंग किल्ला, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला असे बरेच किल्ले आहेत. मित्रांनो, कोराईगड किल्ल्यावर आजही आपल्याला जुने अवशेष बघायला भेटतात. तसेच ह्या किल्ल्यावर एक भलं मोठं धान्य कोठारही आहे.
मित्रांनो, लोणावळ्यापासून जवळ असलेल्या कोराईगड किल्ल्याला आपण एकदा नक्की भेट द्या, कारण आपल्या राजांचा इतिहास आणि त्यांचे गड किल्ले ह्याबद्दल आपल्या मुलांना माहिती भेटेल. मित्रांनो, कोराईगड किल्ला हा माझा पूर्णतः बघून झालेला आहे. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.